वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे धरणातील जलसाठ्यात मोठी वाढ झाली असून जलाशयाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सकाळी सहा वाजल्यापासून धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार वक्रद्वाराद्वारे आठ हजार सहाशे तीस क्युसेक आणि विद्युतगृहातून एक हजार सहाशे तीस क्युसेक असा एकूण दहा हजार दोनशे साठ क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात आलाय. या विसर्गामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असून नदीकाठच्या गावांमध्ये संभाव्य धोका निर्माण होऊ शकतो. धरण प्रशासनाने स्पष्ट केले की पावसाचा जोर सुरूच राहिल्यास आणि येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात वाढ झाल्यास विसर्गामध्येही वाढ करण्यात येईल. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे, प्रशासनाच्या सूचना लक्षात घ्याव्यात आणि धोका वाढल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, असे आवाहन करण्यात आलंय.